नमस्कार मित्रांनो, तर मी ज्योती पाटील आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण स्पेशल करतोय का, कारण जे आपल्या बदलापूरमध्ये जे झालं होतं मुलींसोबत स्कूलमध्ये, त्या घटनेनंतर आपल्या अंबरनाथमध्ये ही घटना नको व्हावी. अंबरनाथ खूप मोठा आहे, पण आमच्या एरियामध्ये आणि माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये स्वतः मी आणि किरण ताई आहेत, तर आम्ही दोघीजणी मिळून जाऊन प्रत्येकी स्कूलमध्ये चौकशी करतोय का त्यांच्या स्कूलमध्ये काय सोयी केलेल्या आहेत, काळजी काय घेतली जाईल आणि जर त्यांच्यावरती ही घटना झालीच किंवा कोणावर झाली तर पुढे काय केलं पाहिजे, यासाठी आम्ही थोडी दोघीजणी मिळून जाणार आहोत. तर आता आम्ही पालेगावच्या आपल्या नामांकित स्कूल आहे रूट्स, जिथे मी सुद्धा आहे, जॉब म्हणून करते, त्या स्कूलमध्ये जाऊया आणि तिथे प्रिन्सिपल आहेत त्यांच्याशी बोलूया आणि बघूया कसं काय त्यांचं काय म्हणणं आहे. नेहमी तर माझ्यासाठी असतंच हे स्कूल, पण आज एक वेगळ्या कामानिमित्त आपण आलो आहोत. सो फ्रेंड्स, तर बघा इथे आपल्या रूट्स स्कूलमध्ये कॅमेरा सगळीकडे लावलेले आहेत, सगळ्या स्कूलमध्ये आहेत आणि मी पण तुम्हाला दिसते कॅमेरामध्ये, इथे समोरच कॅमेरा आहे आणि सगळी मुलं आहेत. तर आपण आता प्रिन्सिपल मॅडमला भेटूया आणि त्यांना विचारूया का या स्कूलमध्ये अजून काय काय त्यांनी सोयी केलेल्या आहेत, काळजी काय घेत आहेत. तर प्रिन्सिपल मॅडम आहेत, तर मॅम thank you, तुम्ही आम्हाला टाईम दिलाय. तर आपल्या रूट स्कूलमध्ये तुम्ही काय काय अजून म्हणजे काळजी घेणार यापुढे, कारण आता जो बदलापूरला झालेला आहे केस, त्यानंतर सगळेजणच घाबरलेले आहेत, तर तुम्ही आता पुढे जाऊन काय काळजी घेणार आहात?
सबसे पहले तो ये केस की मैं बहुत निंदा करूंगी. ऐसी चीज़ें हमारे समाज में होनी नहीं चाहिए और स्कूल जैसी जगह पर ऐसा सब हो रहा है तो इंसानों का, माता पिताओं का विश्वास स्कूल पर से कम हो रहा है, जो जानकर मुझे बहुत दुख हो रहा है. हमारा स्कूल इन सब चीज़ों का ध्यान पहले से ही रखता है. सबसे पहले तो बताना चाहूँगी, ये सब चीज़ें होंगी आगे ये पता नहीं था, लेकिन हमारे यहाँ गुड टच बैड टच की रोल प्ले एक्टिविटी टीचर्स के द्वारा हो चुकी है क्लास में, हर क्लास में, असेंबली में. इसके अलावा स्कूल में ऑलरेडी लास्ट ईयर से एक साल हो चुका है कराटे क्लासेस चल रहे हैं, जिसमें बच्चों को सेल्फ डिफेंस सिखाया जाता है. बल्कि अभी हम इस और ज़्यादा ध्यान देंगे कि हमारी लड़कियों को सेल्फ डिफेंस ट्रेनिंग काफ़ी अच्छे से दी जाए.
बराबर.
भले बच्चे छोटे हैं पर उन्हें अच्छे से सिखाया जाए. इसके अलावा कैमराज ऑलवेज वर्किंग है हमारे बच्चों के वॉशरूम ट्रेनिंग के लिए ऑलवेज आयाज होती हैं, आंटीज होती हैं. तो
जैसा पीछे देख सकते हैं, अभी वॉशरूम में मौसी है जो लेके जा रही है आंटी, और बच्चों को लाइन से लेके जाते हैं. यहाँ पे ऐसे नहीं कि कोई एक को छोड़ दिया है, सबको लाइन से लेके छोड़ देते हैं. और मॅम कंटिन्यू.
मेजरली इथे सगळा फिमेल स्टाफ आहे.
आणि इकडे सगळं फिमेल स्टाफच आहे आपल्या ह्याच्यात. अजून कोणी जेंट्स असले आहे, सर आहेत, पण ते ऑफिसमध्ये असतात, ते कधी स्कूलमध्ये अवेलेबल नसतात, ते कधीतरी असतात काही कार्यक्रम असल्यावरती. तर मी तुम्हाला स्टाफ पण दाखवते, असं नाही का फक्त सांगून झालं म्हणून. तर इकडे बघा, आपल्या इथे स्टाफ आहेत, सगळ्या फिमेलच आहेत.
सगळ्या फिमेल स्टाफ आहेत इथे, कोणीही जेंट्स नाही आहेत आणि एक एक क्लासरूममध्ये दोन दोन तीन तीन स्टाफ ठेवलेले आहेत. तर ही आपल्या रूट्स स्कूलची काळजी आपण घेतोय.
जागी कॅमेरेज आहेत.
हां,
एंट्रन्सच्या बाहेरपासून इथे मेन हॉलमध्ये, त्याच्यानंतर ऑफिस एरियामध्ये
आणि कॅमेरे चालू आहेत.
चालू आहेत आणि मुलं जिथे वॉशरूमला जात आहेत तिथपर्यंत कॅमेराज आहेत लावलेले.
हां,
ते कॅमेरा
हे बघा, वॉशरूमला जाण्यासाठी इथे समोरच कॅमेरा, इथे वॉशरूम आहे. म्हणजे कॅमेरा आणि चालू सुद्धा आहेत, असं नाही का कॅमेरा लावून आपण फक्त.
प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा कॅमेरा लावलेले आहेत आणि सर्व कॅमेरा चालू आहेत. त्याच्यामुळे हे असं प्रत्येक स्कूलने केलं पाहिजे.
ओके. तरी मॅडम मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, आपण काळजी घेतो, हम लोग देखते, ध्यान तो रखते हैं, सीसीटीवी है, मौसी है, सब है, फिर भी बाहर के लोग आके भी कुछ करते हैं. अभी फिलहाल चालू है जैसे वशीकरण, हम लोग को तो इस पर ट्रस्ट नहीं है, लेकिन चालू है कि बच्चों को कुछ देते हैं सूंघने के लिए, चॉकलेट देते हैं. तो प्लीज़ आप ध्यान रखो और आगे से अगर मतलब बदलापुर में हुआ है लेकिन यहाँ पे अगर हो रहा है तो आप खुद जाके कंप्लेंट करो.
ज़रूर। नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल। हमारे यहाँ पर डिस्पोजल के टाइम पर भी किसी अननोन पर्सन को बच्चे नहीं दिए जाते हैं, भले चाहे पापा हो और हम नहीं पहचानते पापा को भी, तो बच्चे नहीं दिए जाते हैं उनको जब तक कि प्रॉपर कंफर्मेशन नहीं होती।
हाँ.
तो हर एक चीज़ का ध्यान रखा जा रहा है एज पर सेफ्टी पर्पस।
और ये मैंने भी देखा है क्योंकि मैं भी रूट स्कूल में ज्वाइन हुई, मैंने भी देखा आप लोग छोड़ते नहीं जब तक उनके पेरेंट्स नहीं आते तब तक. यही इसी ब्रांच में नहीं, अंबरनाथ ब्रांच का भी उसे सेम है, जब तक पेरेंट्स नहीं आते आप लोग छोड़ते नहीं है. तो प्लीज़ आप ऐसे ध्यान रखिए और हम लोग को कोऑपरेट किए.
ज़रूर ज़रूर।
आपको अगर कुछ प्रॉब्लम है तो अजय दादा का ऑफिस है, तो आप फिर कभी भी आ सकते हैं वहाँ पे.
100% ज़रूर।
Thank you ma'am.
Thanks to you, आप लोग इतना अच्छा काम कर रहे हैं। Thanks to you.
Thank you, thank you Suman ma'am.
Thank you.
नमस्कार, आम्ही आता आलेलो आहोत गुरु ग्लोबल स्कूलमध्ये, जे आहे जुने अंबरनाथ गाव येथे. तर या शाळेमध्ये जे काही सेफ्टी मेजर्स घेतले जातात ते आम्ही आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत, सांगणार आहोत. हे आहे शाळेची एंट्रन्स आणि या आहेत ज्योतिताई, या आहेत प्रिन्सिपल मॅम. मॅम, सांगाल आम्हाला काही?
तर आपण आता या स्कूलमध्ये आलो, आपण रूट स्कूलमध्ये जाऊन आलोय आणि अजूनही आपण आपल्या एरियातल्या स्कूलमध्ये जाणार आहोत. आपण सेकंड या स्कूलमध्ये का आलो तर आपल्या जवळच आहे, आपल्या माझ्या घराच्या जवळच आहे. तर मॅडम पहिलं तुमचं नाव सांगा.
रेखा दीपक घोरपडे आहे.
अच्छा, तर मॅडम आपल्या स्कूलमध्ये तुम्ही काय काळजी घेतात, म्हणजे पेरेंट्स लोकांना आणि पेरेंट्स आणि मुलांसाठी काय काळजी घेतात? आताचा हा विषय खूप चिघळलेला आहे, तर तुम्ही काय काळजी घेता आपल्या स्कूलमध्ये?
मुलांना जे सोडायला येतात त्यांच्याच हँडओव्हर करतो आम्ही पालकांना, की जे पालक न्यायला पण येतात आणि घेऊनही त्यांना सांगितलं की जायला. इतर पालकांना कोणालाही अलाउड नाही आहे की बाबा आमच्या ओळखीचे आलेत, त्यांच्या हातात आम्ही मुलांना सोडतच नाही.
ते तर आहे, पण आता आपण जे गुड टच आणि बॅड टच फक्त आपण मुलींना शिकवतो, तर माझं असं म्हणणं आहे तुम्ही स्कूलमध्ये मुलांना पण हे शिकवा का एखाद्या मुलीच्या कपड्यांना हात लावायचे नाही किंवा तिचे कपडे वरती करायचे नाही किंवा तिच्या कुठल्याही पार्टला हात नाही लावायचा. कारण आत्ताच आपण सुरुवात केली ना तर त्या मुलांना वळण लागेल. तर तुम्ही हे करताय की नाही गुड टच बॅड टच ते पण थोडं सांगा.
बॅड टच गुड टचचा आम्ही एक प्ले घेतलेला आहे, म्हणजे टीचरच्या मार्फत मुलांना सांगितलेलं आहे, एक डेमो लेसन दिलेला आहे.
ओके, चांगलीच गोष्ट आहे. आणि मला तुमचं स्कूल पण बघायचं आहे आणि CCTV तुमचे अवेलेबल म्हणजे चालू आहेत की नाही स्कूलमध्ये?
हां, चालेल. हो, चालू आहे.
चालू ठेवा.
क्लासच्या बाहेर पण आहेत, क्लासच्या आतमध्ये पण आहेत आणि वॉशरूम वगैरे आमचं सगळं आतमध्येच आहे आणि पूर्ण लेडीज स्टाफ आहे.
लेडीज स्टाफ आहे तेच. आणि एखाद्या वेळेस जर तुम्हाला असं वाटलंच का आपल्या स्कूलच्या बाहेर एखादा अनोळखी व्यक्ती आहे जो कंटिन्यू उभा आहे गाडी घेऊन स्कूलला वॉच करतोय, तर त्यावेळेस तुम्ही एक काम करा, माझा नंबर तुमच्याकडे आहेच, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा आपले अजय दादा आहेत त्यांना सांगा, म्हणजे आम्ही तुमच्यासोबत आहेत. तर तुम्ही म्हणजे दुसरीकडे जाण्याच्या आम्हाला पहिले सांगा का असं असं होतं आणि आम्ही नक्कीच तुम्हाला साथ देऊ या गोष्टीमध्ये. आणि अजून काय तुम्हाला अशी भीती वाटते का काय म्हणजे स्कूलच्या बाहेर किंवा कोण कोण तुम्हाला दबाव टाकतंय का या गोष्टीमध्ये?
नाही, तसं काही नाही.
नाही. तर आपण आता स्कूल बघूया, कारण या स्कूलचं पण नाव खूप चांगलं आहे आणि खूप सारे स्टुडंट पण आहेत आणि मॅडमसुद्धा चांगले आहेत. तर आपण स्कूल बघूया आणि कॅमेरे आणि आतमध्ये वॉशरूम पण आतमध्येच आहे तुमचा, तर आपण आतमध्ये जाऊन बघूया सगळं.
हो, आतमध्ये.
फ्रेंड्स, ही एंट्री आहे स्कूलची आणि इथे सुद्धा कॅमेरा आहे आणि आपण आतमध्ये आल्यावरती इथे सगळे स्टुडंट्स बसलेले आहेत, त्यांना TV watch केले आणि स्टाफ सगळा लेडीजच आहेत. इकडे बघा स्टाफ लेडीज, इथे जेंट्स स्टाफ नाही आहे कारण खूप छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी लेडीज स्टाफ म्हणजे वॉशरूम आहे ना इथेच आतमध्येच वॉशरूम आहे, याच्या आतच आहे, त्यामुळे बाहेर जाण्याची पण हे नाही आपल्याला मुलांना. चला तर सेकंड इकडे पण आहेत मुलं आणि AC पण आहे आणि कॅमेरासुद्धा आहे बघा, इथे कॅमेरा चालू आहे. अजून बाहेर पण तुम्हाला मी दाखवला कॅमेरा आणि स्टाफ लेडीजच आहे. आणि काळजी अशी घेतली जाते का इथे काळजी अशी घेतली का इथे डोर लॉक आहेत, ह्याच्या बाहेर ते सोडत नाहीत, डोर लॉक आहे, आतमध्येच असतात मुलं. तर मॅडम thank you, तुम्ही स्कूलला दाखवलात आम्हाला आणि अजून पुढे पण काळजी घ्या. किरण मॅडम तुम्ही काळजी काय घेणार ते जरा सांगून द्या त्यांना.
मॅडम, आता जसं तुम्ही म्हणालात की सगळे कॅमेरा वर्किंग आहे, तर तुम्हाला या बाबतीतही थोडं लक्ष अजून द्यायचं आहे की मुलांवरती लक्ष ठेवताना कॅमेराजचे अँगल, प्रत्येक ठिकाणी मुलगा जिथे जातोय तिथे त्यांच्यासोबत कोणी टीचर किंवा फिमेल स्टाफ अवेलेबल आहे की नाही हे बघणं. त्यानंतर मुलांना घेण्यासाठी सोडण्यासाठी जे काही पॅरेंट्स येतात, तुम्ही म्हणता तुमच्याकडून सगळे सेफ्टी मेजर्स घेतले जातात, मान्य आहे, आम्ही त्या गोष्टीची प्रशंसाच करू, पण तरीसुद्धा अतिदक्षता म्हणून एक आपलं कर्तव्य असं होतं की एक ID असा बनवा ज्याच्यामध्ये आई वडील आणि फाईलला आहे, पण आई वडील आणि अजून एक कोणीतरी त्यांचा गार्डियन, म्हणजे समजा आजी, आजोबा, काका, काकू त्यांच्यापैकी एक जण, अशा 3 जणांचं मिळून एक असा ID बनवा.
आहे, फायला आहे. आणि ID आहे. तिघा जणांचं.
तिघांचे फोटो, त्यांच्या खाली तिघांचे नाव, नंबर, तुमच्या शाळेचा शिक्का, असा एक ID बनवा. आणि ते ID राहील त्या पॅरेंट्सकडे किंवा त्या गार्डियनकडे, तो एकच ID राहील. म्हणजे जे कोणी मुलांना घेण्यासाठी शाळेत येणार आहे ते व्यक्तीने तो ID घेऊन यायचा की ह्या 3 मधून जर फोटो आहे तरच तुमचा स्टाफ त्यांना मुलगा हँडओव्हर करेल.
ओके. ऑलरेडी आमच्याकडे आहे तसे.
हो हो, फक्त तुम्ही दुसऱ्या कोणाला दिलं गेलं नाही पाहिजे, कारण असं म्हणतात की नाही ही माझी आत्या आहे, ते असं आहे.
नाही नाही, आम्ही सोडलं जात, आम्ही सोडतच नाही, अलाउडच नाही.
मग ही खूप चांगली गोष्ट आहे या
चांगली गोष्ट आहे.
टीचर लोकांना
स्कूलच्या बाबतीमध्ये.
नाही, खरंच चांगली गोष्ट आहे.
हो, आणि अजून एक,
की कोणी ओळखीचं जरी असलं किंवा विद्यार्थ्यांचं शेजारी आहे म्हणून सांगितलं तरीही आम्ही सोडत नाही.
नाही.
आणि जसं तुम्ही म्हणता की तुम्ही मुलांना तशा या सगळ्या गोष्टी तर.
तर आता आम्ही दुसऱ्या स्कूलला चाललोय, पण मॅडम आम्ही फक्त तुम्हाला मुलांबद्दलच सांगितलं, पण तुमच्या स्टाफला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल का आपण कुठेतरी अनसेफ आहोत, एखादा परपुरुष तुमच्याकडे बघत असेल वाईट नजरेमध्ये, तरी पण तुम्ही आम्हाला म्हणजे अजय दादा तर आहेतच आपल्यासोबत, किंवा मला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आम्ही तुम्हाला काहीतरी सहकार्य करू. म्हणजे गप्प नका बसू, कारण आपण आता गप्प बसतोय म्हणून सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर तुम्हाला आम्ही सपोर्ट आमचा फुल असेल, पण तुम्ही पण सहकार्य तेवढंच करा, कारण घटना ही फक्त बदलापूरमध्ये झाले म्हणून सोडून देऊ नका का आपल्या इथे नाही होणार, आपल्या इथे होऊ शकतं, कारण कधी काय होईल आपल्याला माहिती नाही आहे. ते माझ्यासोबत होऊ शकतं, तुमच्यासोबतही होऊ शकतं, मुलांसोबतही होतंय, म्हणून काळजी घ्या. आणि काही असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपले अजय दादा तर आहेतच, बाजूलाच ऑफिस आहे, तर तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. चला, thank you so much. तुम्ही कॉन्टॅक्ट. तर मित्रांनो, आता आपण आपल्याच गावातल्या पाड्यावर बोलतात ना, तिथे आलो त्या स्कूलमध्ये. आणि ही स्कूल बघा तुम्ही, 1995 मधली आहे, ते पण शासन मान्य प्राप्त आहे स्कूल. तर आपण तिकडे जाऊया. हे जे वातावरण बिघडलेलं आहे, कारण आजूबाजूला घरं पण खूप आहे तिथे, तर त्यासाठी आपण इथले प्रिन्सिपल आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांना भेटूया आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ का या स्कूलमध्ये ते काय काय सोयी ठेवल्या आहेत त्यांनी ते. या सर, येऊ. तर इथले मुख्याध्यापक आहेत. सर, तुमचं नाव?
मी विजय राणे, मुख्याध्यापक, ज्ञानामृत विद्यालय माध्यमिक
अच्छा. आणि हे पण सर आहेत,
संस्था.
मी किसन वराडे, संस्थाचालक आहे.
संस्थाचालक. तर सर, आपल्यामध्ये जेवढे पण स्कूल आहेत तिथे आपण भेटून त्यांना स्कूलमधले म्हणजे आता ज्या घटना चालू आहेत, वातावरण एवढं बिघडलेलं आहे का लहान मुलापासून मोठी माणसं पण इथं असुरक्षित आहेत. तर आपल्या शाळेमध्ये आपण काय काय सोयी केलेल्या आहेत आणि घटना ही कुठेही होऊ शकते, पण ती नको व्हावी, ती थांबावी, त्यासाठी आपण काय केलंय तर सर जरा तुम्ही सांगा.
तुम्ही आता जसं सांगितलं की घटना ही आपल्या हातामध्ये नाही आहे, ती कुठेही होऊ शकते, परंतु त्यापूर्वी आपल्याला काय काय काळजी घेता येईल हे आपण घेतलीच पाहिजे शाळा म्हणून. तर आपल्या शाळेमध्ये आपण बघितलं असेल की आपण आल्यापासून आम्ही म्हणजे गेटपासून तर आमच्या बाथरूम्स वगैरे सगळ्यापर्यंत आम्ही CCTVवरने हा एरिया सर्व कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या ज्यावेळेस शाळेमध्ये मुली एंट्री करतात त्यावेळेसही आम्ही या ठिकाणी आमचे शिक्षक उभे असतात, त्या ठिकाणी आमचे शिक्षक उभे असतात. त्यानंतर मैदानामध्ये सुद्धा मधली सुटी असेल किंवा शाळा भरण्याच्या पूर्वीची वेळ असेल, शाळा सुटल्यानंतरची वेळ असेल, आमचे जेंट्स शिक्षक असतील, लेडीज शिक्षिका असतील त्या ठिकाणी उभे असतात, जेणेकरून आपल्या ज्या बाथरूम्स आहेत मुलींच्या त्या ठिकाणी मधल्या सुटीमध्ये आमच्या ज्या लेडीज शिक्षिका आहेत त्यांचं पण आम्ही त्या ठिकाणीच म्हणजे स्वच्छतागृह पण तिथंच आहे, लेडीजचं आणि मुलींचं बाजूला बाजूलाच आहे, त्यामुळे त्यांचं येता जाता लक्ष असतं.
हं. अच्छा. हं.
आणि आमच्या त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर त्या ठिकाणी ग्रंथालय आहे, त्याची सोय मुद्दाम तशी केलेली आहे की ज्या ग्रंथपाल तिथं बसतात त्यांना तो मैदानाचा एरिया आणि जेणेकरून लेडीजच्या बाथरूम त्यांचं सहज लक्ष राहील असं त्या ठिकाणी त्यांची बसण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे.
ओके. हं. हं. हं.
म्हणजे आमचं ग्रंथालयच आहे ते, पण त्या सहज तिथं बघू शकतात, म्हणजे जेणेकरून मुली येतात जातात. आणि त्यानंतर त्यांचं लक्ष असल्यानंतरही आम्ही वर्ग शिक्षकांना सूचना दिलेल्या आहे, कुठलेही वर्ग शिक्षक किंवा शिक्षिका वर्गात असतील, एखादी मुलगी टॉयलेटला गेली तर जास्तीत जास्त ते 3 ते 4 मिनिटांमध्ये परत आली पाहिजे.
बरोबर. हं.
नाही जर आली तर तसं तुम्ही मुख्याध्यापकाच्या निदर्शनास आणा किंवा इतर आपले शिक्षक असतील त्यांच्या निदर्शनास आणा किंवा शिपाई असतील, म्हणजे आमच्या मावशी पण आहेत त्यांना सांगा मुली जर असतील तर, आणि मुलं जर येत नसतील तर त्या ठिकाणी शिक्षकांना सांगा, शिपायांना सांगा, अशा आम्ही ताकीद म्हणजे सूचनाच त्या शिक्षकांना दिलेल्या आहे.
बरोबर. हं. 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 बरोबर आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी असणारा जरा एरिया थोडासा आपला म्हणजे झोपडपट्टी एरिया आहे, त्याही बरोबर इतर म्हणजे आपले हिंदी भाषिक लोक या ठिकाणी भरपूर आहेत, पण त्याही चांगला परिसरातले आजूबाजूचे लोक चांगले आहेत.
हं. हं.
आमचे काही माजी विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी असतात.
हं.
शक्यतो बाहेरच्या मुलांचा असा आम्हाला काही त्रास नसतो आणि माजी विद्यार्थी म्हटल्यामुळे आम्हाला वेळोवेळी ते सहकार्य करत असतात.
हं. हं.
बऱ्याचशा प्रमाणामध्ये आणखी आता CCTV आणखी वाढवतो आहे, कारण की जेणेकरून एक कुठला एक पॅसेज आहे तर पॅसेजमध्ये आम्हाला ती मुलं येता जाताना दिसली नाही छोटी, तर आम्ही आणखी CCTV वाढवत आहे.
हं. बरोबर.
4 CCTV आणखी वाढवत आहे. पहिल्यांदा 8 CCTV आपल्याकडे आहे, पुन्हा आज उद्या 4 आणखी बसतील.
हं. तर मला तर सांगायचं आहे, सरांनी ही गोष्ट सांगितली, खरंच मी पण बघितले लागून, कारण माझी मुलं दोन्ही या स्कूलमध्ये आहेत. आता मी सर तुम्हाला विचारते का आपण मुलांची तर काळजी घेतोय, पण स्टाफची काय काळजी घेते? कारण स्टाफ काही जर ठिकाणी बोलतात का लेडीज स्टाफ पाहिजे, जेंट्स स्टाफ नाही पाहिजे, पण या स्कूलमध्ये जेंट्स पण आहेत, लेडीज पण आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय म्हणजे सक्त लागू केलं ते सांगा जरा.
स्टाफच्या मीटिंग आम्ही नेहमी घेत असतो आणि शॉर्ट मीटिंग पण मध्ये मध्ये घेत असतो. आणि स्टाफ जो आहे तो आमचा पूर्णपणे चांगला आहे आणि नियंत्रणामध्ये आहे, असंही मी सांगू इच्छितो. कारण मी स्वतः या शाळेमध्ये 15 वर्ष मुख्याध्यापकसुद्धा होतो. मी संस्थाचालक असलो तरी मुख्याध्यापक होतो आणि अजूनही मी जरी 11 वर्ष झाले रिटायर झालेलो असलो तरी मी शाळेत येऊन बसतो.
हं.
त्यामुळे जातीनं लक्ष माझं सगळ्या बाबतीमध्ये असतं. आता महिला स्टाफच पाहिजे असं तर मला वाटत नाही, कारण जेंट्स सुद्धा काळजी घेऊ शकतात.
हं.
आणि महिला स्टाफ पुरेसा आपल्याकडे आहे. जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त महिला आहेतच आतासुद्धा.
हं.
पण पूर्णपणे महिला पाहिजे अशी काही आवश्यकता मला तरी माझ्या शाळेपुरती तरी अजिबात वाटत नाही.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मध्ये-मध्ये आम्ही शिक्षकांचं प्रशिक्षण घेत असतो, म्हणजे बाहेरच्या तज्ज्ञ मार्गदर्शक बोलवत असतो किंवा वेगवेगळ्या विषयांवर त्यांच्याशी संवाद साधत असतो.
हं.
विशेषतः विज्ञान निष्ठा कशी असावी, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक आमच्याकडे येतात. मी स्वतः अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा अंबरनाथचा अध्यक्ष आहे, ठाणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे तेही कार्यक्रम आमच्याकडे होतात. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मार्फतच मुलांसाठी आणि मुलींसाठी वयात येताना हा एक आम्ही व्याख्यान आयोजित करतो दरवर्षी.
हं.
मुलींसाठी वेगळं करतो आणि मुलांसाठी वेगळं करतो.
हं.
मुलींसाठी महिला असतात व्याख्यानाला आणि मुलांसाठी डॉक्टर जाधव म्हणून आहेत ते असतात. आणि त्याचप्रमाणे इतरही सामाजिक घटनांचं जे काय आहे ते साधारणपणे आम्ही फलक लेखन किंवा मुलांमध्ये अलर्ट राहावं या दृष्टीने आमचे नेहमी प्रयत्न असतात.
हं.
युनिफॉर्मच्या गणवेश तर आमच्या शाळेमध्ये आहे मुलांना सर्वांना, मुलींना वगैरे.
हं.
परंतु त्याचबरोबर या वर्षापासून आम्ही सर्वांमध्ये एक समानता राहावी शिक्षकांमध्ये म्हणून त्यांना आम्ही एक काय म्हणू त्याला, जॅकेट किंवा ॲप्रॉन आम्ही आपण त्या यावर्षी लागू केलेले आहेत की सर्वांनी इथे आल्यानंतर ॲप्रॉन घातलाच पाहिजे, मग तो टीचिंग स्टाफ असेल किंवा नॉन टीचिंग स्टाफ असेल.
हं. जॅकेट. हं. बरोबर.
तर त्याच्यामुळे एक प्रकारे कोण शिक्षक आहे, कोण बाहेरचा आहे हे कळतं, ओळख होते आणि एक साधारणपणे लुक त्याच्यामुळे देखील चांगला दिसतो आणि मुलांवरही त्याचा चांगला परिणाम होतो.
हं. समजलं जातं. हं. हो. हं.
शिस्तीच्या बाबतीत तर आम्ही सुरुवातीपासून फार जागरूकच आहोत, कारण आज जवळजवळ 29 वर्ष पूर्ण झालेली आमच्या इथे शाळेला आणि सर्व काही आजपर्यंत तरी कुठेतरी आमच्याकडे अनुचित प्रकार अशा प्रकारचा काही घडलेला नाही आणि त्या दृष्टीने
हं. हं. आणि जसे सर बोलतायत नाही घडलाय, मी पण देवाला प्रार्थना करते नकोच घडा हा प्रकार. पण सरांनी जे जॅकेटच्या बद्दल सांगितलेलं आहे तर खरंच या स्कूलमध्ये टीचरला म्हणजे स्टाफला तर जॅकेट दिलेलं आहे, पण आता या वर्षापासून 10वीच्या मुलांना सुद्धा, मुलींना सुद्धा हा जॅकेट हायर केला आहे. का केलाय? कारण त्यांच्या सेफ्टीसाठी. कारण आपण ओढणी लावतो, आपली ओढणी पडते किंवा कोणाचं दुर्लक्ष आपल्या शरीरावरती नको जावं म्हणून तो जॅकेट सेफ्टीसाठी जॅकेट पाहिजे.
7वीपासून.
तर मला जेवढे पण आपले अंबरनाथले आहेत जे बोलतात का आम्ही 300 रुपये जॅकेट का घेऊ एक वर्षासाठी, कारण हा विषय झालेला आहे, माझ्या कानावरती पडलाय. तर ते असे बोलतात का फक्त एक वर्षच आहे, त्यानंतर आम्हाला कॉलेजला जायचं आहे, मग एक वर्षासाठी आम्ही 300 रुपये जॅकेट का घेऊ? 300 किंवा 400 असेल XYZ, पण तुमच्या एक जॅकेटच्या एक 300 रुपयामुळे तुमची मुलगी सेफ आहे हा विचार करा.
नाही, बरोबर. हां.
त्या जॅकेटला तुम्ही नीट बघा, त्या जॅकेटच्यामुळे जर तुमची मुलगी डीप वागते तर काही दिसत नाहीये, पूर्ण सेफ आहे. तर तुम्ही प्लीज जॅकेट सगळ्यांनी घ्या. आता आपण स्टाफला दाखवूया, जसं सरांनी सांगितलेलं आहे स्टाफनी सुद्धा हायर केलं, तर आपण जॅकेट दाखवूया. सर मी स्टाफला दाखवते, परमिशन असेल तर.
हो, हो, दाखवा, दाखवा.
चला तर आपण स्टाफला दाखवूया. आणि तरी चला आता आपण लेडीज स्टाफ बघूया.
तर इथे लेडीज स्टाफचा आहे. तर इकडे जॅकेट दिलं, तर मॅडम प्लीज जरा सगळ्यांनी उभे राहून मला जॅकेट दिसेल का तुमचे? खूपच सुंदर असे जॅकेट ह्यांना दिलेले आहेत. आणि ह्या जॅकेटची सेफ्टी काय आहे, तर तुमच्यातली कोणतरी मला एक सांगणार का ह्या जॅकेटची सेफ्टी काय आहे ते?
हो, आम्हाला वर्गात, शाळेत वावरताना कम्फर्टेबल वाटतं म्हणजे.
हां.
नेहमी कसं फक्त साडी असायची तर पदर वगैरे सावरावं लागतं आपल्याला, पण जॅकेटमुळे आमचा तो त्रास वाचला.
हो, बरोबर. हां, ते आणि मुलांना सुद्धा जॅकेट लागू केले 10वीच्या, तर हे पण चांगलं केलेलं आहे तुम्ही मुलींना.
हो, मुलींना कारण ओढणी खेळताना वगैरे मैदानात सावरावं लागतं. मग ते जॅकेट असल्यामुळे मुली पण म्हणतात की खेळायला खूप चांगलं वाटतं.
सावरावं लागतं. आणि मला आता असं वाटतं हे जॅकेट आपल्या स्कूलमध्ये लागू झालेत, प्रत्येकी स्कूलमध्ये लागू झाले पाहिजेत.
त्याच्यासाठी जॅकेट केलं.
बाकीच्या स्कूलचं का अजून आयडिया नाही आहेत, तर सगळ्यांकडे लागू झालं तर कसं कळून येतं आपला स्टाफ आहे म्हणून. आणि खरंच खूप छान दिसताय तुम्ही. आणि आता आपण बाकीचे स्कूलचं मी दाखवते. बाकीचे स्कूल आहेत, बाकीचा परिसर आहे तो बघूया. CCTV आपण बघूया कुठे कुठे लागलेले आहेत. तिकडे स्टार्टिंगलाच बघा CCTV आहे. पुढे बघा. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा CCTV आहे जे आत्ताच लागू केलेले आहेत. मॅडम तिकडे पण CCTV आहे ते दाखवा. आणि सर्व CCTV चालू आहेत. आणि ते सर शिक्षकांचा स्टाफ रूम आहे आणि खास करून शिक्षकांना सुद्धा जॅकेट लागू केलेलं आहे. तर मॅडम या वरती वरती कॅमेरा सुद्धा आहे. आणि आपण आतमध्ये जाऊया. सर येऊ आतमध्ये? 2 मिनिटं जरा उभे राहता का? तर हे आपल्या स्कूलचे सगळे स्टाफ आहे, शिक्षक आहेत, तर त्यांना सुद्धा जॅकेट लागू केलं आहे. तर मी आपल्या शिक्षकांना विचारलं, पण सर तुम्हाला विचारते, तुमच्याला कोणी एकाने सांगा का या जॅकेटचं महत्व काय आहे आणि जॅकेट का सेफ्टी आहे ते?
आपल्या शाळेमध्ये डिसिप्लिन दिसावी आणि एक व्यवस्थितपणा त्याच्यामुळे जाणवतो आणि मुलांमध्ये सुद्धा त्याच्यामुळे क्रिएटिव्हिटी व्यवस्थित दिसते.
सर आणि मला वाटतं प्रत्येकी शाळेमध्ये असं झालं पाहिजे, म्हणजे कळून येतात का शिक्षक आहेत, शिक्षक बाहेरचे कोण आहेत कळून.
मग शिक्षक कोण आहे, बाहेरचा व्यक्ती कोण आहे, हे सगळं लक्षात येऊन जातं त्याच्यामुळे.
तर आम्ही आज आलो इथे पाहण्यासाठी, कारण आपल्याला तर सगळ्यांना माहितीच आहे बदलापूरमध्ये काय झालं ते.
हो.
खूप भयानक अशी गोष्ट झाली.
हम्म.
तर पॅरेंट्स म्हणून पण समजा का सर तुम्ही पण काळजी घ्या, मुलांची पण काळजी घ्या आणि आपले टीचर्स आहेत त्या टीचर्सवरती पण लक्ष ठेवा, कारण बाहेरची लोक काहीही करू शकतात.
हो, चालेल. हा, आपण शाळा सुटल्यानंतर बाहेरही आमचे शिक्षक राहतात.
हां, सांगितलंय सरांनी मला.
सरांनी सांगितलं असेल कदाचित तुम्हाला. आणि इकडे मधल्या सुट्टीनंतर सुद्धा आम्ही बाहेर फिरतच असतो.
चालेल, मी पुढचं दाखवते. धन्यवाद.
इकडच्या वरच्या बाजूने दिसतं.
जसं आपल्याला मुख्याध्यापक सरांनी, राणे सरांनी सांगितलं होतं का इथे शिक्षकांचा स्टाफ वर्ग आहे. इथून तुम्ही बघितला तर पूर्ण वॉशरूम सगळं दिसतंय, एरिया पूर्ण दिसतोय. जरी कोणी चुकीचं काम वर्ताव करत असेल तर सरांच्या निगराणीमध्ये तो राहील. चला आपण खाली पण जाऊन येऊया. इकडे पण एक कॅमेरा आहे. आणि मॅडम, वॉशरूमला मुली जातात, आता तर छोट्या मुलींना कोण घेऊन जातं का?
हो, आहेत.
आहेत का? या घेऊन जातात ना मावशी? खास करून या गोष्टी लक्ष ठेवा, कारण जे बदलापूरला झालंय ते माझं जेंट्स घेऊन गेले म्हणून झालं. तर इथे वॉशरूम आहे.
नाही ताई, लक्ष ठेवतात मुलींचं आणि मुलांचं.
इकडे बघा, तू एक मुलींचा आहे आणि मुलांचा आहे. आणि समोरून एंट्री आहे म्हणून कळून येतं का कोण मुलगी आतमध्ये गेले, ती किती उशीर आतमध्ये आहे, हे सर जसे आपल्या बोलले होते हे इथून कळून येतं लगेच. तर अशा प्रकारे काळजी घेत आहेत. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवलं आम्ही कॉस्ट्यूमपासून सगळं काही जे ते लक्ष ठेवतात. आणि स्कूलचा टाईम झाला आहे तरी पण त्याने आम्हाला थोडा वेळ देऊन सगळ्या आमच्या गोष्टी टीचर्सनी, मुख्याध्यापकांनी ऐकल्या, म्हणून मी या स्कूलला सल्यूट करते. माझी इच्छा आहे का ह्यांचा नियम लागू जे करतात ते असंच करू दे. खूप चांगले स्कूल आहे आणि टीचर स्टाफसुद्धा चांगले आहेत. तर thank you so much, तुम्ही वेळ काढून आमचं ऐकलं ते.
तर आपण आलेलो आहोत इथे एक प्री स्कूल आहे रोबोटॉट्स म्हणून, आपलं पालेगाव एरिया आहे, जुना अंबरनाथ गाव एरिया. तिथे हे नवीन स्कूल ओपन झालेलं आहे, 3-4 महिने झालेले आहे या स्कूलला ओपन होऊन. तर या स्कूलची सिक्युरिटी आणि इथे काय काय प्रिव्हेन्शन मेजर्स घेतले जातात आणि तसं त्याचप्रमाणे टीचर्स आणि स्टाफ, प्रिन्सिपल मॅम ह्या सर्वजण आपल्याला कसे कॉपरेट करत आहेत दाखवण्यासाठी आणि ते एक्सप्लेन करण्यासाठी बघूया. तुम्ही असं बघू शकता, जसं आपण एंट्री घेतली आहे तिथे वरती कॅमेरा आहे. त्या कॅमेराच्या जो व्ह्यू आहे त्याने पूर्ण एवढा एरिया कव्हर होतोय, त्याच्यामुळे पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये दिसून येतं की ते मुलं कुठे आहेत, काय आहे.
त्यांचा हा प्ले ग्रुप आहे आणि I think हा वॉशरूम आहे. वॉशरूम पण आतमध्येच आहे, तर चांगलीच गोष्ट. आणि इथे आतमध्ये एक कॅबिन आहे, वेगवेगळे भाग ठेवले, स्टाफ आहेत.
स्टाफ आहे इथे.
सो तुम्हाला इकडनं पण दिसत आहे एकदम क्लीन आणि
आता हा जो क्लासरूम आहे, या क्लासरूममध्ये बघा इकडे कॅमेरा आहे, म्हणजे ह्या कॅमेऱ्यामधून हा पूर्ण व्ह्यू क्लासरूमचा दिसतो.
हां वरतीच आहे.
आणि इथे शक्यतो जर तुम्ही बघाल ना तर फिमेल स्टाफच त्यांनी ठेवलेला आहे, इथे मेल स्टाफ नाही आहे. तरीसुद्धा त्यांनी जेवढे काही प्रिव्हेन्शन मेजर्स घ्यायचे ते घेतलेले. मावशीसुद्धा अपॉइंट केलेले आहेत वॉशरूममध्ये मुलांना नेण्यासाठी.
वॉशरूममध्ये जायचं.
या टीचर आहेत इथे. मॅम बात हो सकती है.
Yes.
हाँ, तो बच्चों को आप प्रिवेंशन मेजर्स जो बताते हो, गुड टच बैड टच, इसके बारे में आप कैसे ये करते हो, एक्सप्लेन कैसे करते हो?
मैम, हम टीचर्स ही उनके सामने एक्ट करके बताते हैं कि वह अगर आपको कोई यहाँ पे टच कर रहा है, this is called a bad touch.
hmm.
If anybody is touching here, this is a bad touch.
hmm. हम्म.
अगर ऐसा कोई होता है तो आपको ज़ोर से चिल्लाना है, नो. अगर आसपास में कोई भी, आपको तुरंत वहाँ भाग के जाना है उसके पास में और जितना ज़ोर से आप आवाज़ निकाल सकते हो, चिल्लाना है, नो करके.
अच्छी बात है.
तो ये बहुत अच्छी बात है की म्हणजे यांनी त्यांच्या मुलांना डायरेक्ट प्रॅक्टिकली करून दाखवत आहेत.
अच्छी बात है.
ही गोष्ट खूप चांगली आहे आणि ऐसे ही काम आप आगे भी करिएगा, क्योंकि ये जो घटना घटी है उसके बाद हम लोग तो इसका निषेध तो कर ही रहे हैं, लेकिन हम आपसे भी आपका सिक्योरिटी, बच्चों का सिक्योरिटी, चाहे वो पेरेंट्स का सिक्योरिटी हो, हर चीज़ के लिए हमें थोड़ा सा सावधानी बरतनी है. तो thank you so much और या कंटिन्यू. आपण मॅमला भेटण्यासाठी आपण जाणून घेऊयात की त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये काय काय प्रिव्हेन्शन मेजर्स घेतलेले आहे, काय काय काळजी घेतलेली आहे, कुठली सुरक्षा त्यांनी मुलांसाठी तसेच टीचर्ससाठीही देत आहे. तर तसे त्याच्यासाठी आपण आता पहिल्यांदा प्रिन्सिपल मॅमशी बोलूया.
Namaste. I'm Mrs. Reet Manish Lund. I'm the principal of the Robotots Preschool. With so much news in our society that about the safety of our girl children raises a lot of questions about the safety of a girl child. It creates a lot of questions, right? We can understand that in our society, school safety and security are primarily concerned about the safety of our children on the school grounds. But we can ensure that we can provide the safety to our girl child. We can ensure that it is a strict entry and exit procedure will be there, identification system will be there, and 100% camera surveillance function will be there. We'll see that we'll not appoint any male staff in our school, definitely not appoint it.
hmm.
And we'll take extra care of our children that it doesn't happen any such things in our school premises at Robotots Preschool. I can ensure that it will not happen any such situations in our school.
Thank you so much, ma'am. If your staff or if your staff or parents or any children, if they want any help from this area, so there is a office, Swargi Rakesh Dada Patil Pratishthan.
We'll definitely reach to you.
I came from there only.
Okay.
So Ajay Dada Patil is his
Yeah.
younger brother. So you can call him or you can go and launch a complaint over there. So we can help you out for that purpose. And हम लोग आपको ये अश्योरिटी देते हैं कि इस एरिया में आपको अगर कोई भी दिक्कत आ जाए तो अजय दादा पाटिल का ऑफिस आपके लिए हमेशा खुला है, वो हेल्पलाइन नंबर भी आपके लिए खुला है। और अगर टीचर्स यहाँ से किधर बाहर हैं, जैसे कि मैंने आपके एक स्टाफ से भी बात की कि यहाँ से अगर हम लोग बाहर हैं, अगर कुछ दिक्कत आती है एट that time हम लोग क्या करेंगे, तो उसके लिए कुछ हेल्पलाइन नंबर्स निकाले हैं सरकार ने, तो वो भी हम लोग आपको प्रोवाइड करते हैं।
जी. हम्म. जी.
ठीक है, वो हेल्पलाइन नंबर पे आप जैसे जैसे जाएंगे आपको ट्रैक करेंगे और आपको वो वैन वहाँ पे आ जाएगा।
Thank you so much. Thank you so much.
Then आपको भी कुछ लगा अगर बाहर, अभी यहाँ से आप देखोगे तो रोड पे सब दिख रहा है, मतलब मैम का कैबिन एंड then road जो है दिख रहा है, तो आपको लग रहा है कि बाहर ऐसा कुछ गलत हो रहा है या कोई कैम्प फोटोज़ आपके स्कूल के फ़ोटोज़ निकाल रहा है, तो then आप एक्शन लीजिए, हम आपको साथ सपोर्ट करेंगे.
Ji.
आपको नंबर दिया है अजय पाटिल का, तो आप ज़रूर उस पर ध्यान दीजिए.
Ji. Sure.
Thank you so much ma'am.
Okay, and thank you, thank you so much.